नमस्कार. तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाडळी (केसे) गावचे ग्रामदैवत श्री क्षेत्र पाडळेश्वर देवाची यात्रा प्रतिवर्षी महाशिवरात्री निमित्त आयोजित केली जाते. यावर्षी ही यात्रा अतिशय आनंदी वातावरणात साजरी होत आहे. यात्रेची आज प्रामुख्याने सुरुवात झालेली आहे. या यात्रेच्या संदर्भाने या देवस्थानचे पुजारी, आमच्या गावचे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक आणि अध्यात्म विभागाचं अतिशय प्रभावी असं काम या ठिकाणी गेली सातत्यानं 20 वर्षापेक्षा जास्त काळ करीत आहेत, ते पुजारी सन्माननीय दिलीप जाधव दादा आपल्या बरोबर आहेत. त्यांना आपण विचारूया या यात्रेसंदर्भात महात्म्य आणि त्याचबरोबर या यात्रेसंदर्भातली माहिती. दादा नमस्कार. महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त प्रतिवर्षी महाशिवरात्रीला ही यात्रा भरते. आपल्या या यात्रेची पार्श्वभूमी काय आणि यात्रा ही गेली किती वर्ष सुरू झाली आणि यात्रा किती दिवसामध्ये विभागली जाते, कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
हे आम्ही दरवर्षी महाशिवरात्रीला सार्वजनिक ग्रामाभिषेक होतो आणि त्या अभिषेकात संध्याकाळी नंतर आरती पूर्ण गाव.